होऊन गेली की महाराष्ट्र शासनाने आत्ताच 2 दिवसापूर्वी मराठी चित्रपट समस्या निवारण समितीची घोषणा केली आणि त्याच्यामध्ये निर्माता महामंडळाचे अध्यक्ष देवेंद्र मोरे यांना सुद्धा सहभागी करून घेतलेलं आहे. त्यामुळे इतरही लोक असले तरी आपण ही दिवाळीच्या निमित्त सर्वांना एकत्र बोलवून हेच विचारणार आहोत की समस्या नेमका काय आहे, जिथं मांडून आपण सोडवू शकतो. बऱ्याच लोकांकडे समस्या भरपूर आहे. आम्ही बराच अभ्यास केलाय, आमच्याकडे बऱ्याच समस्यांना उत्तर सुद्धा आहे, सोल्युशन सुद्धा आहे. तर त्याच याचा फायदा घेऊन आता हे जर कमिटीमध्ये जे होईल ते कायमस्वरूपी होणार आहे. त्यामुळं तुम्ही बोला आणि आपण सर्वजण मिळून देवेंद्र मोरे यांचं अभिनंदन करूयात. त्यांच्या या कमिटीवर नियुक्ती झाली. Thank you.
चार चार सिनेमे रिलीज झाले सगळे चांगल्या, म्हणजे ते करू शकतात व्यवसाय, पण आपण कोणीच समन्वय साधत नाही. किंवा अशा संस्था आहेत आपल्याकडे, आपली जुनी महामंडळ आहे किंवा हे आता निर्मात्यांसाठी काम करणारं महामंडळ आहे, तर आपण जर एकत्र बसून त्या गोष्टींनी जर समन्वय करू शकलो तर ती खूप गोष्ट व्यवसायासाठी फायदेशीर असेल असं निर्मात्याचा अध्यक्ष म्हणून मला वाटतं. कारण प्रत्येक वेळी आपण आपल्या काही चुकांमुळं आपण बोध घेत नाही आणि ते वारंवार होतं. सगळ्या इंडस्ट्रीनी जो बोध घेतला ते आज साऊथ इंडस्ट्री घ्या, हिंदी इंडस्ट्री घ्या, त्यांनी समन्वय ठेवलेला आहे आणि ते त्यांचा व्यवसाय चांगल्या रीते करतात. अशा पद्धतीचं होणं गरजेचं आहे. पण ह्या हे व्यासपीठ नाही, मी आपण लोक इथं आलात, मला जरासं आपल्याशी या बाबतीत हितगुज करावंसं वाटलं म्हणून मी केलं. पुन्हा एकदा मी आपलं स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाची अशी रूपरेषा ठरवली होती आपण की आपण आता जर गॅदरिंग करतोय, भेटतोय, तर आपण औपचारिक गोष्टी करू, आपण आपल्याला एन्जॉयमेंट करू, ज्यांच्या कला आहेत, काही विनोदी आहेत, तर आपण एकमेकांशी सादर करू, एकमेकांशी मीट करू, बोलू, हा तेवढा उद्देश आहे. बाकी त्याच्या पलीकडे आपलं काही उद्देश नाही आहे. फक्त गॅदरिंग करणं, एकत्र येणं हा उद्देशातून आपण इथं आलेलो आहे. तरी आता आपण आपल्या चर्चासत्राला, म्हणजे गप्पा गोष्टी अनौपचारिक, काही त्याच्यात ताण नाही. ज्यांना वाटतं त्यांनी आपापल्या विचार किंवा कला इथं मांडाव्यात अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि मला वाटतं की या बाबतीत विजय राणे साहेब यांनी सुरू केलं तर बरं होईल. थोडासा विचार आपल्या मनात मी ज्यांना नाही, मग आपण जे कोण बोलू इच्छित, बघा आता काय आपल्याकडे वेळ 2 तास आहे, चांगला वेळ आहे, त्या वेळेत.
आपण सदुपयोग करू. आपले विचार, आपल्या सजेशन निर्माता महामंडळात केले तर आवडेल, कारण का तुमच्या सजेशनवरच आपण आपलं कार्यकारी किंवा पुढं काय आपल्याला भविष्यात आपल्या निर्मात्यांसाठी, आपल्या कलाकारांसाठी, आपल्या चित्रकारांसाठी काय करू इच्छितो ह्या गोष्टी आम्हाला मिळतील. तर मी प्रत्येकाला विनंती करतो की आपण या क्षेत्रातले डॉक्टरेट आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला तुमच्याशी त्या लेवलला बोलण्यापेक्षा तुम्ही आम्हाला काय सजेशन करू शकाल. तुम्ही प्रत्येकजण या या अनुभवी या क्षेत्रातले आहात, तर निर्माता महामंडळ विनंती करते की आपण आपले विचार प्रकट करा. नाही, तिथे बसून पण केलं तरी चालेल.
सदस्य, पण मुंबईत काम करत नाही. त्याचं कारण एक आहे, कदाचित आमच्या मराठी माणसाला काय घेत नाही. मी साऊथमध्ये काम करतो.
काय नाव सांगा ना, नाव सांगा ना, नाव.
माझं नाव श्रीधर आबाजी कांबळे. मुंबईत कारण आमच्या मराठी माणसाला काही येत नाही आणि मराठी माणसाचं आमच्या मराठी माणसाला काम देत नाही. आता मी सक्रिय आहे साऊथमध्ये. साऊथमध्ये एक सिनेमा माझा येतोय, मिशन 3000, दुसरा सुरू केला आहे, it's my decision. त्याचा रायटर आणि डायरेक्टर मी आहे. म्हणजे विचार करा, साऊथचे लोक आम्हाला ॲक्सेप्ट करतात, आमचे लोक ॲक्सेप्ट करत नाहीत. आम्ही कुठे कमी पडतोय मराठी कलावंत हे कळत नाही. आम्ही थिएटरवाले, गाढवाच्या लग्नाचा मेन हिरो मी मधुकडू नंतरचा सावळ्या कुंभार. गुजरातीमध्येही मी सावळ्या कुंभार 300 प्रयोग केलेत मी. एवढं आमच्याकडे भांडवल असून सुद्धा आम्हाला मराठी इंडस्ट्रीतले लोक अक्सेप्ट करत नाही. आता काही निर्माते असतील, काही चांगले कलावंत असतील, मी स्क्रिप्ट लिहितो माझी आत्ता स्वतः मी करतोय, it's my decision, मी विषय फोडत नाही. पण सिनेमा आल्यानंतर प्रत्येकजण म्हणेल की हा मी का नाही लिहिला. तुमच्या आमच्या सर्वांच्या घरातला विषय आहे. जागतिक लेवलचा सिनेमा माझा फायनान्सर ऑस्ट्रेलियाचा आहे. म्हणजे विचार करा, त्या लेवलचं माझं लिखाण आहे. मराठी सुद्धा अलकाताई केव्हा पुढे आल्या, माहेरची साडी, सेकंड माहेरची साडी माझ्याजवळ आहे, पण कोणाला नको आहे. कॉमेडी सिनेमा फक्त लिहिलं जातं, विनोदी सिनेमा, पण हसता येत नाही, पण पंच नाही येत. सिनेमा कसा असावा, ज्या वेळेला खटारा किंवा बसमध्ये कुठेही ते गाणं वाजलं तर तो सिनेमा खेडेगावामध्ये चालतो. मी सिनेमा लिहिला माझ्या लग्नाची भानगड, त्याचं टायटल सॉन्ग कामना धंदा मी पितोय तीनदा, याडं लागलंय लग्नाचं, सारं गाव माझ्या मामाचं, तर एक नाही कामाचं, हे टायटल सॉन्ग. विचार करा सिनेमा कसा असेल. पण सिनेमा फक्त कॉमेडी नाही त्या सिनेमामध्ये फार मोठा बोध आहे. मला सांगायचं काय एवढंच की मी सक्रिय मेंबर आहे. मी काम किती करतो साहेबांना चांगलं माहीत आहे. कदाचित कोण किती करतो हे मला माहीत नाहीये, कारण मी जास्त करून आता मी फक्त पहिली मला सेकंड मीटिंग अटेंड केली. मी जास्त करून मी साऊथमध्ये असतो, पण दिवाळी निमित्त आलोय मी. आता दुसरा सिनेमा चालू केला, दुसरा सिनेमा चालू केला. माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आमचे मराठी कलावंत कुठेही कमी नाही आहेत. त्यांना एक संधी द्या, त्यांचं सोनं करायला तयार आहेत. तुम्ही म्हणाल तुमच्या चेहऱ्यावर आमचा सिनेमा किती विकला जाईल, हा विचार करू नका. कितीही मोठा कलावंत घ्या, त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा सिनेमा विकला जात नाही. सिनेमा विकला जातो तुमच्या कंटेंटवर. कंटेंट चांगला असेल तर सिनेमा विकला जातो. साऊथमध्ये मी काम करतो, मला माहित आहे साऊथचे मोठे मोठे आर्टिस्ट लोक, हिरोईन, सिनेमा नाही चालला तर पैसे अर्धे परत देतात. आपल्या मराठी सांगा कोण देतो? नाना वगळता आपले नाना पाटेकर साहेब, इतर कोणी परत करत नाही, कोणाला कदाचित माहीत नसेल. पण मी सयाजी शिंदेना पण तिकडेच भेटलो. मोठमोठे आपले जे कलावंत आहेत, रजनीकांत साहेब, तिकडेच भेटलो. मग एवढं जर माझ्याकडे शिदोरी असताना मला मराठीत काम का नाही? का मला काही येतच नाही? मी मराठी कलावंत, मराठी मातीचा कलावंत असून जर मराठी माणसं मला ऍक्सेप्ट करत नसतील तर कदाचित मराठी होणं हा माझा कदाचित गुन्हा असेल,
हो, हॉस्पिटलपासून थोडं पुढं आलात ना
हे सांगा मला.
की खाली एक पानाचं दुकान आहे, नॅचरल आईस्क्रीमचं दुकान आहे, तिथंच आहे नॅचरल आईस्क्रीम,
जास्त काय बोलत नाही. माझ्याजवळ फार मोठी शिदोरी आहे पण गाढवा चलत फार पूर्वीपासूनचा मी कलावंत आहे. जास्त काय बोलत नाही.
हॉस्पिटलच्या लाईनला.
दिवाळी निमित्त पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
पुढं आलात की खाली पानाचं एक दुकान आहे, तीच बिल्डिंग.
दोन शब्द बंद करतो.
छान.